नमस्कार सखींनो, मी निकिता रायकर आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन असं मंगळसूत्र, कानातले तसेच सुंदर असं पटोला साड्यांचं कलेक्शन. सुंदर प्युअरची पटेल पटोला जी मी वेअर केलेली आहे. सुंदर असा ग्रे कलर बघू शकता. सुंदर अशी चापून चोपून बसणारी सुंदर साडी, भरपूर मिऱ्या आणि उत्तम काठ, कॉन्ट्रास्ट काठ, सुंदर दिसणारी आणि काठपदरचा काठपदर नसून काठपदरचा लुक देणारी सुंदर अशी पटोला. चल बघूया यातले कलर्स. बघा, सुंदर असे एवढे कलर्स यात अवेलेबल आहेत. ओके, मी वेअर केलेला आहे ग्रे कलर. नुसता ग्रे नसून याच्यामध्ये तुम्हाला भरपूर शेड दिसतंय. बघा, टू टोन मध्ये जाणारा रंग आहे. थोडासा ब्लू पण वाटतोय, थोडासा रेडिश जातोय, थोडासा ग्रे पण आहे. जसं जसं आपण फिरतोय तशी तशी साडीचा कलर सुद्धा चेंज होतोय. सो टू टोन मध्ये जाणारी ही सुंदर अशी पटोला तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपये फ्री शिपिंग मध्ये. ओके, कुठेच कंजूशी केलेली नाही. साडीचा लुक, साडीचा कलर, ब्राईट कलर आणि सुंदर असे मोराचे काठ. कंजूशी केली आहे ती फक्त किमतीमध्ये. सोळाशे सतराशेच्या रेंजमध्ये मिळणारी ही पटोला आपण तुम्हाला देतोय फक्त आणि फक्त हजार रुपये फ्री शिपिंग मध्ये. ठीक आहे. सो फर्स्ट कलर आहे हा तुमचा जाणार आहे पॅरेट ग्रीन कलर. ओके, याला अंजिरी कलरचे काठ येणार आहेत आणि असंच तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे, ज्याला की असे बॉर्डर असतील. ओके, ठीक आहे. ही जी लेस आहे मी ती लावलेली आहे, तुम्हाला असे काठ येतील. ओके, याला येणार आहे अंजिरी कलरचे काठ. हा जाणार आहे तुमचा parrot green colour. Okay, next colour जातोय सुंदर असा पिस्ता कलर, ज्याला की येतंय गाजरी रेड कलरचं कॉन्ट्रास्ट. असंच मित्र मैत्रिणींनो याला ब्लाऊज पीस असणार आहे. ठीक आहे, हे बघा टू टोन गाजरी रेड कलर काठ आणि पिस्ता कलरची sari. Next colour, wow, next colour जातोय <coughs> सॉरी अंजिरी कलर, ज्याला की येते सुंदर असे रेड कलरचे काठ. ओके, सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. नेक्स्ट कलर is आकाशी कलर, रॉयल ब्लू आकाशी कलर आणि त्याला जांभळ्या रंगाचे काठ, मोर आणि असंच तुमचं असणार आहे blouse piece. Okay, next is त्याच्याच विरुद्ध जांभळ्या कलरची साडी किंवा पैठणी कलर म्हणू शकता आणि सुंदर त्याला असे काठ, आकाशी रंगाचे काठ, तसंच ब्लाऊज पीस.
नेक्स्ट हा तुमचा जातोय रामा ग्रीन कलर, ज्याला की येत आहे काळपट आपण यस काळपट पिंक कलरचे काठ आणि तसंच येणार आहे blouse piece. Next is bright yellow colour, ज्याला की येणार आहे छान पॅरेट ग्रीन कलरचे काठ आणि तसंच ब्लाउज पीस. ओके, सो एवढे कलर होते आणि मी वेअर केलेला सुंदर असा ग्रे कलर. हा कलर मैत्रिणींनो तुम्हाला नवरात्रामध्ये खूप उपयोगाला येतो, कारण नवरात्रीमध्ये ग्रे कलर तर असतो. सो हा एक कलर आहे, सुंदर असा पदर जाणार आहे. पदर सुद्धा बघा, पदरावर सुद्धा मोर आहे, ठीक आहे. आणि सुंदर असं ब्लाउज पीस आहे. ब्लाउज पीस सुद्धा एक मीटर आहे, तुम्ही हवं तसं स्टिच करू शकता. सो ठीक आहे, ओके. सो ज्यांना कोणाला हवाय फक्त हजार रुपये फ्री शिपिंग. आपला नंबर आहे nine five five two four six eight nine one seven, तोच नंबर पेमेंटचा सुद्धा आहे. सो ज्यांना कोणाला ही साडी हवी आहे प्युअरची पटोला, फोर बुट्टीवाली, चार बुट्टीवाली, त्यांनी या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. Thank you.